कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
T W J कंपनीच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून हजारो गुंतवणूकदारांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. या पार्श्वभूमीवर आर्थिक गुन्हे शाखेनं टी डब्ल्यू जेच्या चिपळूण येथील मुख्य कार्यालयावर धडक कारवाई करत कसून तपासणी सुरू केली आहे. मागील तीन तासाहून अधिक काळापासून आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी कार्यालयात पंचनामा करीत होते. महत्त्वाच्या कागदपत्रांची छाननी करत असताना एकीकडे ही कायदेशीर प्रक्रिया सुरू असतानाच दुसरीकडे कंपनीच्या बेजबाबदारपणाचा आणखीन एक पुरावा समोर आलाय. मागील सहा महिन्यांपासून भाडे थकवल्यामुळे संबंधित सोसायटीने या कार्यालयाचा ताबा घेतलाय. राज्यभरातून टी डब्ल्यू जे कंपनीविरोधात तक्रारींचा ओघ वाढू लागल्यानं प्रशासनाने आता या प्रकरणी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अधिक परताव्याच्या आमिषानं राज्यातील हजारो गुंतवणूकदारांना फसवून कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप टी डब्ल्यू जे कंपनीवर आहे. सुमारे अकरा हजार गुंतवणूकदारांचे आर्थिक भवितव्य यामुळे अंधारात असून या प्रकरणाचा सखोल तपास चौकशीतून आणखी धक्कादायक बाब समोर येण्याची शक्यता आहे.